नको करिश्मा, तसं नको करिश्मा, हे असं.
दुनिया बेकार आहे.
करिश्मा, ते चांगलं ते वाईट असं.
मग आता गोळ्या तर खाऊन घ्या. किती वाजले? रात्रीच्या बारा वाजले ते.
बाई, किती काळजी हो, किती काळजी.
हं. गोळी खाऊन घे, ते पोराला झोपवायचंय.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभप्रभात, श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही म्हणणार एवढ्या लवकर उठली का? तर नाही बाबा, मुळात मी झोपलीच नाही तर उठायचा विषयच येत नाही. तर तुळशीबागेत गेलती त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. सॉरी, माफ करा, खूप उशिरा व्हिडिओ येत आहेत. मयंक झोपलेला होता, बघू शकता. सकाळचे चार वाजले. मी झोपायचे प्रयत्न करता करता सकाळचे चार वाजले, पण मला काही झोप आली नाही. एवढं दिवसभर तुळशीबागेमध्ये हिंडूनसुद्धा कंटिन्यू तीन तास चालत बसले तुळशीबागेमध्ये, तरीसुद्धा मला म्हणजे झोपच लागली नाही बघा. तर हा सकाळी चार वाजताचा व्हिडिओ आहे. आता झोप लागल तेव्हा लागल, काय झोप लागली नाही रात्रभर, दिवसभर तर नाही झोपली होती, रात्रभर बी झोपली नाही. त्यानंतर सकाळी थोडीशी झोप लागली पाच वाजता आणि मग त्याच्यानंतर मग लगे उठली, दोन तीन तास झोपली, उठली. आणि हा बघा मयंक, मयंक अजून झोपलेलाच आहे. तर व्हिडिओ थोडेसे माझे ना लेट होत आहेत, त्यामुळे प्लीज समजून घ्या, कारण माझी पण एवढी धावपळ व्हायला लागली की कुठं कुठं लक्ष द्यावं मलाच काही कळना झालं आहे. आणि सगळं काम एकटीच्या मागं आहे, त्याच्यामुळे तर मला म्हणजे इकडे काम करावं की तिकडे, हे ते कुठं कुठं हँडल करावं असं झालं आहे, त्यासाठी सॉरी बरं का. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आम्ही आजारी पडलो आहे. मयंक तर आहे सर्दी खोकल्याने, पण मी जबरदस्त आजारी पडली, जबरदस्त. आता उठत नाही दोन तीन दिवस पलंगावून. घरात सगळा राडा पडला आहे, कपडे हे ते इकडं तिकडं सगळे ब किचन ओट्यावर राडा पडला आहे भांड्यांचा. लय हा पायामध्ये जोरच नाही राहिला अजिबात, पूर्ण अशक्तपणा आलाय.
मी करून देतो.
भांडे घासशील?
नाही.
धुणं धुशील?
काय काय कामच करीन मी.
काय काम करशील?
अं, भांडे घाशील अजून पाणी भरून देईल आणि परत पोचा.
हम्म. हम्म. परत काय करशील? पोचा मारशील?
हा. झाडू.
येतं का तुला?
हा, येतो.
हो.
झाडू आणि पोचा.
हां.
ते एवढंच.
झालं?
हा.
बरं. तू माहिती आहे का काय काम कर?
आ?
तू मला त्रासच देऊ नको, म्हणजे लय मोठं काम होतंय बघ माझं.
हा.
हं? आता मी सकाळी साडेचार वाजता झोपली, रात्रभर झोपलेली नाही आहे. काल दिवसभर एवढं फिरूनसुद्धा रात्रभर झोपलेली नाही आहे, झोपच लागत नव्हती. आणि मग चार साडेचार वाजता झोपली आणि डायरेक्ट सकाळी साडेआठ वाजता उठली. उठली पण बेडवरून उठू वाटेना.
मैत्रिणींनो, लय त्रास बेकार बरं का.
मम्मी त्यांना सांग तुम्ही शंभर के सबस्क्राईब केले म्हणजे झालं मम्मीचं काम.
कशाच
एक आजारी नाही पडत मग दोन दिवसात लगेच करा सबस्क्राईब शंभर के.
आई शपथ, तू का त्या याच्यातलं पाहतो आणि शिकवतो का रे?
कशातला
व्हिडिओमध्ये पाहतो की अभी तुम लाईक करोगे तो मैं आजारी नहीं पडूंगा ते. मग
बुखार रे होगा असं ते.
हो का?
हा,
मित्रांनो, शंभर के सबस्क्राईब करा, मग आमची तब्येत आपोआप ठीक होईल असं मयंकचं म्हणणं आहे.
आणि लाईक पण खूप करा आणि नीट कमेंट करा, लाईव्हला बी व्हिडिओला बी.
बरं. हम्म. तू आता उठ, ब्रश कर, पाणी काढून ठेवता कडशीत, मी आंघोळीला पाणी तापवते येडवाकडं कसं तरी
तू कर पहिलं आंघोळ.
करते रे बाबा. लय विकनेस आलंय लय एवढं ना असं वाटतं अशा टायमिंगला खरंच यार कोणीतरी काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे दुखल्या सुकल्याला.
चल दवाखान्यात जाऊ आपण.
मला कशाला दवाखान्यात नेतो भाऊ, दवाखान्यात ठीक नाही होत मी.
हो ती चल जाऊ.
तर चला मित्रांनो, आता काय सांगू तुम्हाला, लय जबरदस्त दुखणं. आवर आवर, ब्रश कर,
दात तुटतोय माझा आता.
दात तोडून घेऊ नको उंदीर मामा.
हा हा दात हे बघ ना, इकडे बघ.
हलवू नको तसा, नको दाखव, मला भीती वाटते. नको नको नको, कसं तरीच वाटतं मला. जा तू ब्रश करून घे आणि आंघोळीला पाणी भरून ठेव कळशीमध्ये.
हा चल, नाही दाखवत मी आता, चल.
तर चला मित्रांनो, अशी आमच्या दिवसाची सुरुवात जबरदस्त बेकार, छी जबरदस्त बेकार झालेली आहे आज. आता उठू तर वाटना, तर कोणी आहे बी नाही सेवा करायला, काय करावा. येडं वाकडं किती त्रास सहन करत रडत पडत करायचं. अक्षरशः मला मग रडू येतं बरं का. अशा टायमिंगला तरी कामं आवरायच्या वेळेस उठायचं म्हणलं ना डायरेक्ट रडते मी, रडते नुसती रडते. असू द्या, चला करा कंटिन्यू. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर आता मला थोडंसं बरं वाटायला लागले म्हणून उठली, म्हणून तुमचं स्वागत केला, नाहीतर इकडं माझा स्वागत निघत होता. तर बघा, मी इकडे आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे, चहा, त्यानंतर हा किचन ओट्यावरचा राडा आवरायचं आहे. खरं सांगायचं ना, असं उभं राहायला सुद्धा पाय असे थरथर कापायला लागले, असं वाटते चक्कर येतात, पडते काय. आता पटकन कसं तरी ब्रश करते आणि आवरते मग एकदा चहा पिलं थोडंसं काहीतरी गेलं पोटात ते बरं वाटल नाही का. तर मयंक उठला आणि लगेच तिकडं दुकानात गेला, बिस्किट आणले, गेला खेळायला. त्याचं काही खरं नाही बाबा. तर चला आताशी आवरले, किती राडा पडला होता बापरे भयंकर. इथं खुर्च्यावर कपडे बिपडे थोडंसं येडावाकडं आवरलं. आता पटकन आवरते, नाही तर असंच मग आता दिवसभर झोपून राहायचं. दोन तीन दिवस आराम, थोडासा आराम पाहिजे का नाही बाईच्या जीवाला. त्याच्यामुळं देवाने असं हे दिलंय. कसं आहे याच्यावरून तरी साध्य होते की बाई खरंच बाई इतकं कष्ट माणूस बी करू शकत नाही. चला करा कंटिन्यू.
फ्रेंड्स काय सांगू तुम्हाला, लय आजारी पडली, लय म्हणजे जबरदस्त. तर आंघोळ वगैरे केली आणि डायरेक्ट कॅपॅसिटीच नाही माझी उभं राहायची सुद्धा. मग मी पार्सल मागवलं आहे बघा. तर इकडे मयंकला भाजी, वरण भात, पोळी आणि मला इकडं साबुदाणा. आणि किचन ओट्यावरचा राडा तुम्ही बघू शकता. हे कामं आवरायची कॅपॅसिटीच नाही माझी, कारण एवढे पाय थरथर कापत होते. म्हणलं सगळं पडू दे, आधी पोटाला खाव. तर या साबुदाणा खायला.
हॅलो फ्रेंड्स, welcome back. आवाज बी निघाना माय. तर कसं तरी पार्सल मागवून का होईना खाल्लं थोडंसं. आंघोळ वगैरे केली, मयंकचं आवरून दिलं, पार्सल मागवलं, त्याला जेवण केलं, मी पण खाल्लं आहे. आता थोडंसं बरं वाटतंय. आणि आता काय दमादमाने काम आवरायचे. किचन ओट्यावरचा राडा तसा अजूनही पडलेच आहे. बसली आता थोड्या वेळ गाणे लावले. आणि आता ते लाडूची ऑर्डर नाही का दिली होती, लाडूची ऑर्डर दिली होती ना मी मयंकसाठी. माझं दुखतंय म्हणून कोणीतरी भेटायला आले, भेटायला चॉकलेट घेऊन. <clears throat> आता नाही आहे, लाडू घ्यायला पाठवलं. काहीतरी काम करायला पाहिजे नाही का. तर चला आता मस्त डार्क चॉकलेट खाते, थोड्या वेळा आराम. तीन वाजलेत आता माहिती का. कपडे धुवायचे, भांडे घासायचे, झाडू मारायचं, फरशी पुसायची, अजून किराणा भरायचा. किराणा आता नाही भरणार, पण तेल संपलंय, काहीच तेल नाही घरात, तेल तर आणावं लागेल. एक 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 काय काय लक्षात ठेवा. म्हणलं आवरावं पटपट. एवढा मोठा कपाटात राडा झालाय ना, असं वाटतं कधी आवरीन ना कधी नाही. ते आता काल शॉपिंग केली तर थोडाफार ते ड्रेस वगैरे फिटिंगला जायचं होतं, ते बी अडलं आता माझं. चला मयंकला डिंकाचे लाडू ऑर्डर केले होते, ते तयार झालेले आहेत आणि ते आता येणार आहेत थोड्याच वेळात. तर दाखवेल तुम्हाला आल्यावर.
तर हा बघा मित्रांनो, काय करू याचं, ऑलरेडी एवढी सर्दी आहे आणि एवढ्या थंडीमध्ये आईस्क्रीम तोडून राहिला हा. तर हे डिंकाचे लाडू घ्यायला पाठवले होतं मयंकला आणि मयंकसोबत अजून होते कोणतरी. तर हे डिंकाचे लाडू आणलेले आहेत आणि हे मी नाही घेतले बरं का, साडेआठशे रुपये किलो होते, बापरे भयंकर महाग होते. मग ते व्हिडिओ पाहतात, त्यांनी मला पैसे पाठवले आणि मयंकसाठी हे लाडू आणायला लावले. त्यानंतर हे लाडू आणले, आता हे बरणीमध्ये भरून ठेवायचे.
आणि मला माझ्या कामामुळे व्हिडिओसाठी टाईमच भेटत नाही, म्हणजे व्हिडिओ तर शूट करत आहे मी आणि त्यात आजारी पण पडली अचानक, त्याच्यामुळे सगळे व्हिडिओ पेंडिंग पडलेले आहेत. होईल तेवढं माझ्याकडून एक एक व्हिडिओ अपलोड करण्याचे मी प्रयत्न करत आहे, ठीक आहे. तर त्याच्यानंतर मग अजून एक पार्सल आला. एवढी थंडी वाजून आली, ते साबुदाणा वगैरे खाल्लं, त्याच्यानंतर एवढी थं थंडी वाजून आली की मग डायरेक्ट गॅलरीमध्ये खुर्ची टाकून बसली मी उन्हामध्ये, तेव्हा कुठं मला बरं वाटलं. आणि एवढं अशक्तपणा आला होता की एवढं हातपाय पूर्ण गळून गेले होते. आणि कोणीतरी मला अजून म्हणजे ज्यांनी ते लाडू पाठवले त्यांनीच हे पार्सल बी पाठवलेलं आहे. तर पार्सलमध्ये काय आहे बघावं म्हणलं जरा, तर बापरे, एवढं असं कोणीतरी जेव्हा काळजी घेतात ना, एवढं जीव लावतात, एवढा विचार करतात आणि एवढं सपोर्ट करतात ना, त्यावेळेसचं म्हणजे ते विचार करूनच एवढा आनंद होतो की ते तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. तर बघू शकता, मला डार्क चॉकलेट खूप आवडते आणि हे छान असतं खाणं, त्याच्यामुळे मग ते पाठवली. तर thank you so much बरं का, नाव नाही घेणार पण सांगते ज्यांनी पाठवली आहे त्यांच्यासाठी स्पेशल thank you. नंतर एक बरणी खाली केली आणि मस्त धुवून त्याला उन्हामध्ये वाळवून मग त्या बरणीमध्ये ते लाडू भरून ठेवले. आता हे एक एक लाडू महिनाभर मयंकला एक एक करून संपवायचे. तर छान आहेत लाडू मस्त.
Friends welcome back. तर आवरलं माझं बघा, सगळं किचन ओट्यावर किती राडा होता, सगळे भांडे बिंडे घासून काढले, किचन ओटा वगैरे व्यवस्थित साफ केला. आता मला अजून झाडू मारायचा, फरची पुसायची, त्यानंतर कपडे बी लई मोठे धुवायचे. उठत बसत उठत बसत आवरते कशी तरी. अजून मग असं चक्कर आले मला, असं नाही का एकदम, म्हणजे आता पूर्ण हालत डाऊन झालेली आहे, आता काही कॅपॅसिटी नाही. आता मी जाऊन पटकन सलाईन लावते, नाहीतर मग माझा काही खरं नाही. करा कंटिन्यू. तर कामं आवरलेत माझे, कसं का होईना, सात वाज सात वाजले कामं आवरायला बघा. सगळे कामं आवरले, किती तब्येत खराब राहू द्या, किती दुखू द्या, किती मोठे कपडे धुतले बघा, ते अंधारात दिसणार नाही, वाळत टाकले तिकडे, कपडे धुतले, हे सगळं आवरलं. आता कुठं मला घर घरासारखं वाटायला लागलंय बाबा, एकदम बेकार झाला होता. आता मी चालली दवाखान्यात, कारण मला असे हातपाय थरथर कापून राहिले, घाम येऊन राहिलाय नुसता आणि थंडी वाजती, घडीकच घाम येतोय. आणि मला वाटते सलाईन बिलाईन नाही घेतली ना तर रात्रीचा त्रास व्हायला बसला, त्याच्यामुळं मग आता येडावाकडा आवरते, डॉक्टर विचारते, निघते. चला सलाईन घेतल्याशिवाय पर्याय नाही, कारण लय धावपळ झाली आणि एवढी धावपळ आणि त्यात आराम जराही नाही आणि वेळेवर खाणं नाही, त्याच्यामुळे जर काही कमी जास्त झालं तर बाबा कोण धावल लगेच नाही का. त्याच्यामुळे मी चालली आता स्वतःच्या स्वतःलाच. पण एक गोष्ट आहे हं, मला खूप म्हणजे असं हे वाटत आहे ना की काय सांगू शपथ, असं वाटतंय की खरंच यार अशा टायमिंगला तरी आपली काळजी घ्यायला कोणीतरी पाहिजे. तेव्हा एकटं खरं सांगायचं ना, एकटी लाईफ बेस्ट लाईफ आहे, पण हे असं दुखणं बिखणं आलं ना असं वाटतं नाही कोणीतरी पाहिजे काळजी घ्यायला. मग नंतर आपण बरे झालो की नाही असं वाटतं की नाही बेस्ट लाईफ आहे. काय करावं आता सांगा, काय पर्याय याला. तर चला आता आदिती ताईला फोन केला असतं, पण आदिती ताई तिच्या तिच्या कामात, तिला बी काम आहे. कसले पिंपल आले राव.
तर चला निघते मी आता, हाय अशी निघते, कारण मला काय कंट्रोल होईना झाले आता. हातपाय असे थरथर कापायला लागलेत, चक्कर यायला लागला ना, असं दम बी लागायला लागले, घबराट व्हायला लागली. चला आपलं आपल्यालाच वजा उचलावं लागतं, कोण कोणाचं नसतं बाबा. चला तर फ्रेंड्स, कसे तरी दिवसभर उठत बसत कामं आवरले आणि त्यानंतर अचानकच हातपाय गार पडले बाबा. नुसतं घाम यायचा, थंडी वाजायची, घाम यायचं, थंडी वाजायची, हातपाय अशक्तपणा असं वाटत होतं. हातापायात अजिबात जीवच राहिला नाही. पहिला हॉस्पिटल गाठला बाबा, कोणाला तरी घेतले सपोर्टला सोबत. आता ते व्हिडिओमध्ये दाखवलं तरी तर मला प्रॉब्लेम, कोणाकोणाला प्रॉब्लेम असते, त्याच्यामुळे मी व्हिडिओमध्ये दाखवत बी नाही, सांगत बी नाही. तर असू द्या, आहेत सपोर्टला कोणीतरी सोबत. तर त्यानंतर मी डॉक्टरकडे, म्हणजे माझ्या मनात तर ऑलरेडी होताच की मला सलाईन लावायची आहे, पण डॉक्टरकडे चेक केल्यानंतर डॉक्टर स्वतःच बोलले का कोणत्या हालतीमध्ये सलाईन लावाच लागते. आणि तरी मी स्वतःला सांगते बघा मी किती स्ट्रॉंग आहे म्हणून. तर स्वतःच्या मनाला असं समजावं लागते. आता काय करता मित्रांनो, फक्त आहे ना सर्वात जास्त एकाच गोष्टीचा वाईट वाटत होता की आज आपण आजारी पडलो आहे आणि अशा ठिकाणी आपल्याजवळ कोणीच नाही, म्हणजे आपलं एक हक्काचं असतं ना कोणीतरी त्या टाईप. तर असू द्या, जे आपल्या वाईट काळात धावून येतात, जे आपल्या वाईट काळात सपोर्टला उभे असतात ना, तेच खरे आपले असतात. कोणाला आपले म्हणल्याने कोणी आपले होत नसतात, बरोबर ना. तर इकडे बघू शकता सलाईन लावलेली होती, खूपच अशक्तपणा आला, बी पी लो झाला पूर्ण, आणि हे सगळं टेन्शन घेतल्यामुळे झालं असं डॉक्टर बोलले. पण टेन्शन वगैरे मी काही घेतलेलं नाही आहे. हा थोडेसे विचार वगैरे राहतात डोक्यात, पण मग एवढं पण काही टेन्शन नाही घेतला. फक्त हे थोडीशी द धावपळ झाली, दगदग झाली, कारण सारखं उठलं की रोज आहेच माझं गाडीवर फिरणं, आणि मला अशी सवय नाही ना, आठ पंधरा दिवस झाले सारखीच मी गाडी घेऊन मला पळावं लागते, ते ऑर्डर द्यायसाठी म्हणा कशासाठी म्हणा सारखं पळावं लागते, त्याच्यामुळे झालं असेल. तर असू द्या. मग मयंकला मी आदिती ताईकडे सोडायला सांगितलं. मयंकला
बापरे, आई शपथ, हात दुखतोय हो मॅडम.
माझं ते जाताना दुखणारच नाही तर काय.
मी आधी सलाईनला एवढं घाबरायची ना मित्रांनो, एवढं घाबरायची की नुसती रडायची सलाईनच्या नावाने ना. आता बघा, पण तरी बराच त्रास झाला बापरे, भयंकर. हे सलाईन घेणं काही सोपं नसतं बाबा, पण लवकर ठीक व्हायचं आहे आणि परमनंट ठीक व्हायचं आहे म्हणल्यावर सलाईन तर मला घ्यावाच लागती. नाहीतर जर रात्रीतून काही झालं असतं ना तर बापरे कोणाला आवाज दिला असता. बरं झालं नशीब वेळेवर ते पोराला फोन केला, बिचारा आला सपोर्टला. असं कोणी कोणासाठी येत नसतं, पण काय आला बिचारा, तर तेवढेच त्याचे उपकारच म्हणावा, कारण असं आपले पण वाईट काळात येत नाहीत माहिती आहे का.
बस.
तुम्ही क्या ब्लॉगर बनोगे तुम?
तर मला झोप यायला लागली.
झोप यायला लागली.
हम्म.
आई शपथ, तुम्ही तसं दाबू नका हो मॅडम.
<laughs>
मग तू दाबणार नाही तर बंद कसं होणार? नाही तर रक्त येतच राहणार.
ते रक्त येत राहील त्याच.
आई शपथ, लय दुखतं.
बघायचं का मी काय नाही करत.
नाही नाही, लावा लावा लावा, ते ते रक्त ये.
तसं दाबल्यावर दुखायला लागलं की.
मग दाबच लागणार.
ओके, काही विषय नाही आता.
फ्रेंड्स, या जेवण करायला. हाऊस आली होती मला, मी जातच नव्हती दवाखान्यात, म्हणून दवाखाना म्हटला एकदाच ये तू आता. जेवण करायला आली आता. इकडे मयंकची मज्जा आहे बा. मयंक रडत होता रे, किती रडत होता बाई तो दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं तर.
का का
काय रडत होता रे? मोबाईलसाठी मला ॲडमिट केलं म्हणून? पण
हा माझा रडला.
मला ॲडमिट केला म्हणून रडत होता तो, किती रडत होता बापरे. <laughs> काय
माझी
लोणचं आहे का याला? लोणचं द्या बरं असेल तर.
राहू दे.
ए, वातावरण खराब आहे.
पोरगत जेवून घे, कशी तरी भाजी लागते म्हणतो हा. अरे ते याची भाजी शेपूची आहे ना?
हा,
हां झाला, शेपूची आम्ही आणलंच नाही ना कधी, आणत नाही, खात नाही.
त्याला मी विचारलं.
भाकर भाकर आणि शेपूची भाजी आहे, खायला या. आता जेवण करते आणि इथंच थांबणार आहे, कारण माझी कॅपॅसिटी नाही गाडी चालवायची.
लोणचं काय का बघ खाणार आहे. हं?
बोलते नंतर करा. आई शपथ, किती खतरनाक डोळे दिसतात हो व्हिडिओमध्ये.
हे बच्ची, तुझे डोळे दाखव
तुझे डोळे दाखव नानी, डोळे दाखव तुझे.
हे बा.
हे baby, come here baby,
हो, हे किती घाबरतंय डेटभर.
my prince.
तर फ्रेंड्स, हॉस्पिटलमधून सुट्टी घेतली आणि डायरेक्ट आदितीताईच्या घरी आणून सोडलं मला. माझी गाडी चालवायची सुद्धा कॅपॅसिटी नव्हती. मग आदितीताई म्हणली काही घरी जाऊ नको, इथंच राहा. आणि बिचारी किती प्रेमाने डोक्यावरून हात फिरवते बाई. फक्त बहीणच नाही बरं का, तर आईच्या माया पण भेटते बिचारी. खूपच चांगली आहे. नशीब माझे की खरंच एवढे चांगले लोक नशिबात भेटा म्हणजे भेटायला नशीबच लागतात शपथ. आणि एवढं भारी म्हणजे एवढी काळजी करते, जीव लावते. कोणी कोणाला आपल्यांसाठी तरी करत असतं का बरं? इथं लोकांना रक्ताचे नाते जड आहेत, पण आदितीताई खरंच कौतुक करण्यासारखी आहे बरं का. लय जीव लावते बिचारी, आणि ते पण निस्वार्थ बरं का. लोकांनी माझ्याकडून स्वार्थच बघितला, पण ही एकच अशी व्यक्ती होती जिने अजिबात माझ्याकडे काही स्वार्थ बघितला नाही, कशासाठीच नाही. तिला काय माझा रुपयाचा फायदा आहे का, कशाचा स्वार्थ आहे का काय, तरी पण एवढं जीव लावते. आणि कशामुळे जीव लावते हे विचारलं की ती काय उत्तर देते ते तुम्ही पुढे बघाच. तर मस्त जेवण वगैरे चारलं आणि त्यानंतर मस्त तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपली. मस्त किती प्रेमाने डोक्यावर हात फिरवत होती, एवढं भारी वाटत होतं ना, असं वाटत होतं की आपली आईच आपल्या डोक्यावरून हात फिरवते. तर असे जीवनामध्ये प्रेमळ माणसं असणं पण गरजेचं आहे. Hello friends, welcome back. झोपतो आता आम्ही, इकडे झोप इकडे झोप करते. जायचं होतं मला, पण गाडी चालवायला माझा हा हात काम करेना ना, यानेच ॲक्सिलेटर द्यावं लागते आणि ताण येऊन राहिला, असं हातावर दुखायला लागले. सलाईन टोचली होती, शेवटला इंजेक्शन बी टोचली त्या नडीतून, याच्यात
ते प्रेस करतात ना, प्रेस करतात नसा लूज होण्यासाठी.
कसलं दुखतं ते जबरदस्त.
नसातून चढत.
इकडं झोपते आता. सांगा काय सांगत होते मला? सांगत असते बाई काहीतरी, अशी नको करिश्मा, तसं नको करिश्मा, हे असं
दुनिया बेकार आहे.
करिश्मा, ते चांगलं ते वाईट असं.
मग आता गोळ्या तर खाऊन घ्या. किती वाजले? रात्रीच्या बारा वाजले ते.
बाई किती काळजी हो, किती काळजी.
हं. गोळी खाऊन घे, ते पोराला झोपवायचंय. उद्या तुमचा संडे सुट्टी, पण मला तर कामावर जावं लागतं ना.
अशी आपल्याला जायचं आहे बरं का.
हा, आपल्याला जायचं, पण मी लवकर उद्या येईल ना घरी.
हम्म.
हां, गोळ्या औषध खाऊन घे, त्या पोराला झोपवायचं आता.
असं कोणीतरी काळजी करायला असलं की बरं वाटते. आधी तिथं आले असते, त्यांची तब्येत खराब आहे, त्यांची धावपळ चालू आहे, बरं आहे तेवढंच पोराला पाहिलं ना.
हम्म. माझ्यासोबत मस्त माणूस बसला. आम्ही ते थर्मोकॉल मोठा बॉक्स होता ना, ते खाली नेलं. ते मोठं व्हाईट कलरचं ते थर्मोकॉल नसतोय, त्या फ्रीज चालेल नेऊन आम्ही शेकोटी केली आहे की नाही मॅम.
हम्म. हम्म, हम्म. <laughs>
खाली नेलं सगळं, जाऊन पार भिजून भिजून आलो.
हो, मयंक शेकोटी करायला गेलतोय आज.
हां हां, आम्ही दोघं पण खाली.
बरं आहे आता बघा.
म्हणला मला लय काम करू वाटतंय, लय आवडतं. मा
बाई मला पण असंच म्हणतो घरी, मम्मी मला काम सांगायचं, मला काम करायला आवडतं.
ते काय ते बॉक्स फोल्ड बॉक्स फोल्ड करू लागितलं ते ना.
हे मला वाटलं रडत बसला काय तिथं, बसला होता रडत हॉस्पिटलमध्ये.
म्हणलं अगो बाय, टनाटना आला इथं.
<laughs>
म्हणला मला टी व्ही लावून पाहिजे. म्हणलं थांब आता आपण हे बॉक्स फोल्ड करू.
मला म्हणतो तिथं त्यांचं टी व्हीचं रिचार्ज संपलाय, मी काय करीन तिथं, मला मोबाईल दे म्हणे तुझा. म्हणलं मोबाईल बिबाईल देत नाही, आधी ते मावशीचा मोबाईल पाहायचा. नाही म्हणे, तिचं टी व्हीचं रिचार्ज संपलं आणि मोबाईलचं संपलं, देत नाही म्हणे मोबाईल मला. रडतच आला, रडतच.
काय खोटारड्या, आल्या आल्या त्याला टी व्ही मोबाईल अटॅच करून टी व्ही कार्टून बघत बसलाय.
<laughs>
तू आल्यावर त्यानं बंद केलाय टी व्ही.
आणि हो, आणि रडत बसला बाई तिथं. म्हणलं हा कशाला रडतोय?
अगं खालूनच हाक मारली मला.
तुमच्याकडे यायला रडत होता का मला ॲडमिट केलं म्हणून रडत होता, मला तेच कळलं नाही. विचारा त्याला.
अगं खालूनच मला हाक दिली, मी इथंच बसलेली, मी एका हाकेतच त्याला पाहिलं.
होय रे मयंक, कशाला रडत होता तू? रडत कशाला होता हॉस्पिटलमध्ये? इकडं आदिती मावशीकडे पाठवलं म्हणून का?
हाय हाय, ओके, इधर देखो भाई, इधर देखो, क्या पूछ रहे?
मयंक हिंदी बोलतो बरं का शाळे, मला म्हणतो तू हिंदी बोलत जा, हमारे स्कूल में हिंदी बोलते हैं. म्हणलं मेरे को शिका बाबा, आता मैं पागल हो जाऊंगी हिंदी बोल बोल के.
अरे भाई, अरे तुम मम्मी को पागल बना रहे हो क्या?
<laughs>
क्या उल्लू बना?
चला मित्रांनो, आता काय इकडंच आहे. खरं यावेळेस कळतंय बघा कोण आपलं कोण परकं. दुःखामध्ये कामात यायला पाहिजेत लोक, कोण कोणाचं नाही बाबा. दुनियाभराचे स्टेटस सगळ्यांनी बघितलं, पण एक तरी म्हणलं का मी येऊ का? कोणीच नाही.
ए बाई, बोलायला सगळं असतं, निस्तारायला आपण असतो.
बघा ना, काही मदत लागली का सांग, आम्ही अर्ध्या रात्री हजर राहू म्हणणारे किती होते.
काय नाही दुनिया पैसा आहे.
आज बघा कोणीसुद्धा फोन करून म्हणला का करिश्मा मी येऊ का?
पैसा आहे तर सगळं जग आहे. तुझ्याकडे पैसा नसेल तर तुला किंमत नाही, लक्षात घे.
माझ्याजवळ काहीच नाही आधी तिथे तुम्ही कायला राहता हो माझ्यासोबत, तुम्ही सोडून टाका. सगळ्यांनी साथ सोडली, कारण माझ्याजवळ माझ्या माझ्याकडं काही फायदाच नाही ना कोणाचा, आणि माझ्याजवळ पैसे बी नाही द्यायला, त्याच्यामुळे माझी साथ सोडली लोकांनी.
आम्ही पैशाने माणसं जोडतच नाही ना. पण आम्ही, ऐक ना, आम्ही पैशावर नाही ना माणसं जमा करत, आम्हाला गरज पण पडत नाही.
तुम्ही कशाला राहता
आम्ही कष्ट करतो, स्वतः जीवावर खातो पितो, त्यामुळे आम्हाला ना काही गरज नाही त्या पैशाची.
मग? मग मला कशाला जीव लावता?
अरे तुला कोण नाही, माणूस की आपल्यामध्ये, ज्याला कोण नाही त्याला देव म्हणूनच पाठवतात ना माणसं.
तुम्हाला स्वामींनीच पाठवलं बाई, काही पण म्हणा तुम्ही.
हं?
त्या खडक त्या खडक वाचल्यामध्ये मेलीच असती मी, है ना.
ज्याचं कोणी नाही डेंजर झालं असतं तिथं.
आतापर्यंत बाहेरच मला काहीच कळलं नसतं मला बाहेरची दुनिया आतापर्यंत.
जेव्हा बाहेर पडतं तेव्हा कळतं की दुनिया काय आहे ती. घरात बसून भाकरी भाजी करून
इथं राहायची मी आधी शेजारच्या गल्लीत, लय जीव लावलं, लय सांभाळून घेतलं बाई. तेव्हा मला मी विचार करते आधी तिथंही करू शकते, मग आपण का नाही करू शकत? मी बी आता गाडी घेऊ घेऊ पडते. <laughs> म्हणजे पाहून पाहून हिंमत आली माहिती आहे का. असं एकटं एकटं घरामध्ये वेगळं वाटायचं. म्हणलं आधी तिथं राहू शकते, मग आपण नाही राहू शकत असं बरं. म्हणजे बरेच प्रश्न यायचे मला. लय खंबीर झाली, लय शिकली बाबा मी. चला आता इकडं झोपते, आता गोळ्या वगैरे खाते, झोपते. सकाळी घेते, सकाळी लवकर निघते. स्वेटर बी आणले नाही मी, बघा कसली थंडी राहते सकाळी.
मला आणलंय.
सकाळ गार आहे.
मग याला आणलंय, मला नाही आणलंय स्वेटर.
सकाळच्याला गार असते.
तुमच्या संगच नाही घेईन मी पण. हा उठतो का याला सांगा, बारा वाजता उठतो झोपून. चला मित्रांनो झोपते मी.
अय, एवढं रात्रभर जागायला सकाळी निवांत झोपायचं.
बघा बारा वाजता तरी झोपतो, रात्री बारा वाजता झोपतो आणि सकाळी बारा वाजता उठतो.
हा, मी जरी आता जरी झोपले तरी बरोबर पहाटे पाचला उठते मी.
बघा चला मित्रांनो, कसं वाटलं आमचा व्हिडिओ? आजारी पडलो आम्ही अचानक, सलाईन बिलाईन आता व्यवस्थित आहे सगळं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून सपोर्ट करा. जवळून नको दुरून का होईना पण सबस्क्राईब करून व्हिडिओ पाहून तरी सपोर्ट करत जा, एवढंच. बाकी भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.